नमस्कार शेतकरी बांधवांनो, उच्च दर्जाच्या व्यवस्थापनामुळे कशा पद्धतीने अद्रक पिकात भरपूर फुटवे, स्टंपची जाडी, रुंद पान, भरपूर ग्रीनरी, त्याशिवाय पिकावर कुठल्याही प्रकारचा रोग नसणे अशा अनेक गोष्टी त्याही अतिशय कमी खर्चात योग्य व्यवस्थापनामुळे साध्य होत आहेत. यासंबंधीचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला आणि बाजूचे नोटिफिकेशन बटन दाबायला विसरू नका. त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. चला तर बघूया अद्रक पिकास आलेला जबरदस्त रिझल्ट.
नमस्कार, माझे नाव ऋषिकेश भाऊसाहेब जाधव, राहणार पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
ओके, तर आज आपण तुमच्या या अद्रक पिकाच्या प्लॉटसाठी आलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आधीच सांगू इच्छितो की पावसाअभावी टाईम खूप झाल्यामुळे शूटिंग काढायला उशीर होत आहे, तर आपण टॉर्च लावून इथे शूटिंग घेतोय.
हो.
आज आपण पाल परिसरामध्ये तर या ऋषिकेश भाऊंच्या प्लॉटला आलो आहोत. तर आपल्या या प्लॉटला आपण सुरुवातीपासून जैविक तंत्रज्ञानात वापरताय, बरोबर?
हो सर.
पूर्ण पोषण तत्वांची शृंखला आपली तुम्ही वापरताय.
हो.
बरं, जैविक तंत्रज्ञान तुम्ही किती दिवसांपासून वापरताय?
2 वर्षापासून.
बरं, 2 वर्षांपासून तुम्ही जैविक तंत्रज्ञान स्वीकारलं आहे आणि वापरताय आपल्या शेतीमध्ये. बरं, मग आता हे जे जैविक तंत्रज्ञान आहे हे वापरत असताना तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये काय काय फायदा दिसतोय चालू वर्षी आणि मागच्या वर्षी पण तुम्हाला काय बेनिफिट झाला, हे थोडक्यात आपलं मार्गदर्शन शेतकरी मित्रांना करा सर.
भरपूर ग्रीनरी आली, फुट्याची संख्या वाढली आणि स्टंप 2 फुटापर्यंत झालेला आहे.
हां हां, ओके. म्हणजे आज आपण हे बघतोय, हा तुमचा आपण लाईव्ह प्लॉट बघतोय, जवळजवळ 2 फुटापर्यंत आपला स्टंप बघायला भेटतोय.
हो, हे बघा, हे बघा सर. हो, आणि खुट्यांची संख्या बघा, हे नवीन खुटे बघा,
म्हणजे फुटवे खूप मोठ्या प्रमाणात निघत आहे आणि त्यासोबत जर आपण पान बघितलं ना तर पान हे 3 याच्यापर्यंत आहे, है की नाही.
हां, बरोबर. हो,
आणि त्याशिवाय ह्या प्लॉटला जो मार्केटचा जो खर्च आहे ना तो अतिशय कमी लागलेला आहे.
हां
म्हणजे आपले जे ध्येय आहे की शेतकऱ्यांचा खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे, तर या ठिकाणी हा जर प्लॉट बघितला तर कुठेही आपल्याला पिवळा स्पॉट किंवा करपा ह्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला दिसणार नाही.
हां, दिसत नाही,
म्हणजे शेतकऱ्याचा जो खर्च कमी होतो या ठिकाणी.
बरोबर. आज आपण प्लॉटची क्वालिटी पण बघू शकतो. हे प्लॉट किती जबरदस्त लेवलला चमकतोय. पानाची साईज पण आपण बघू शकतोय. ग्रीनरी वगैरे किती जबरदस्त आपल्याला ते बघायला भेटते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जे लागतं जोमदार फुटवा, हे आपल्याला स्टंप बघा किती जबरदस्त लेवलला जबरदस्त क्वालिटीचा स्टंप आपल्याला बघायला भेटतोय.
ही स्टंपी बघा किती जाड आहे.
तोच नाही, आपण पूर्ण प्लॉटचं जरी निरीक्षण केलं तर पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला स्टंप बघायला भेटतात एकदम जबरदस्त लेवलचे. हे आपण बघतो इथे लाईव्ह. <clears throat> तर सर तुम्ही गेल्या वर्षी तुम्हाला आपल्या शेतीत काय फायदा झाला होता?
हा, उत्पन्नात खूप वाढ झाली ती.
ओके, आणि खर्चाच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
हो. खर्चाच्या बाबतीत निम्मा कमी झाला डायरेक्ट.
निम्मा कमी झाला.
हो.
बरं, मग हे जे तंत्रज्ञान आहे आपलं जैविक तंत्रज्ञान, या जैविक तंत्रज्ञानाला घेऊन तुम्ही आपले इतर आले उत्पादक जे शेतकरी मित्र आहेत त्या शेतकरी मित्रांना काय सल्ला द्याल?
त्यांना सगळ्यांना वापरायला पाहिजे आणि जमिनीचा पण फायदा आहे, आपला पण फायदा आहे, खर्च पण कमी लागतो आणि उत्पन्नात सगळ्यात मोठी वाढ होती.
ओके, हां हां, म्हणजे उत्पन्नात वाढ होती.
हो.
म्हणजे ही गोष्ट तुम्ही प्रत्यक्षात अनुभव घेतला आहे, अनुभव घेतल्यानंतर तुम्ही ही गोष्ट आपल्या शेतकरी मित्रांना सांगताय, बरोबर?
हो, अनुभव.
ठीक आहे सर, जी माहिती तुम्ही दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.